हाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज मी दाखवणार आहे मिशोवर ऑर्डर कशी एक्सपेक्ट करायची असते. तर चला तर मग बघूया. चला तर मग मी दाखवते तुम्हाला मिशोचं माझं अकाउंट. तर हे बघा, तर इथं दिसते मिशो. तर हे मी क्लिक केलं तर आता ऑफर चालू आहे, दिवाळी सेल ऑफर चालू आहे. तर बघा आता, तर हे बघा, हे असं येतं. तर हे माझं दुकानाचं नाव आहे CR work. हे बघा, एक ऑर्डर आहे, तर मी कशी घेते ते नक्की बघा. तर हे मी घेतली ऑर्डर. तर हे बघा, पेंडिंग ऑर्डर लिहिलं इथं, दिसतं इथं, आज सकाळीच आली. तर ही माझी ज्वेलरी दिसले आणि इथं एक्सपेक्ट दिसलं इथं. तर ही आपल्याला ऑर्डर घ्यायची आहे. तर मी इथं क्लिक केलं ऑर्डर, एक्सपेक्ट ऑर्डर, तर गोईट आलंय. तर गोईटमध्ये जाऊया आपण. तर मी ऑर्डर घेतली आहे. तर आता मी कट करते. कट केल्यानंतर ना, तर इथं बघा डाउनलोड लेबल आले का, डाउनलोड लेबल, आणि त्याला सकाळीच करावं लागतं. तर हे बघा दिसलंय माझी ऑर्डर. आता इथं खाली लेबल दिसलं लेबल, तर मी ह्याच्यावर क्लिक करते. तर हे बघा, हे होणार पूर्ण 100% पर्यंत. नंतर ना ते लेबल आपल्याला फाईलमध्ये होणार. झाला डाउनलोड लेबल. तर मी इथून आता तुम्हाला दिसण्यासाठी सारखं मी उचलते, कट करते मी इथून. ही तासच दाखवतो, पण मी ऑर्डर घेतलेली आहे. तर आता बघा, तर ही फाईल आहे, दिसली फाईल. फाईलमध्ये डाउनलोड आणि प्ले ऑर्डर आले का बघूया. नाही आले, पुन्हा आपल्याला तेच करावं लागल. मिशो, तर हे पुन्हा आले, तर पुन्हा आपण घेऊया. पुन्हा इथून जायचं. इथं तर मी घेतली ऑर्डर, म्हणजे इथं नाही दिसत आहे, म्हणजे मग मला डाउनलोड लेबल पाशी जावं लागेल. डाउनलोड लेबल पाशी गेले तर इथून पण झाली आहे बघा, लेबल दिसते.
कधी कधी सर्व्हर डाऊन असल्यामुळं असं होतं. तर हे बघा, मी घेतली ऑर्डर. आता ही आहे ऑर्डर डिलिव्हरीवाल्याकडून. यात खाली नाही, नाही तर तुम्हाला दाखवलं असतं, शाडोची पण असती. पुन्हा इथं दाखवतात. पुन्हा आपण फाईलमध्ये जायचं, डाउनलोड लेबल, आली आहे आपली ऑर्डर. हे बघा, हे बघा, आपली ऑर्डर आलेली आहे. तर आता ह्याचं मला प्रिंटआउट काढायचं आहे.
माझे व्हिडिओ कसे असतात ते मला कमेंट करून सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला. चला तर मग बाय.